परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 एप्रिल. परमार्थ सावधपणे व जिद्दीने करावा. साधकाने परमार्थाचे ध्येय अंतःकरणात पक्के केलेले असते. परमार्थासाठी जिद्द हवी. कितीही प्रतिकूलता आली तरी साधनेमध्ये, नियमामध्ये खंड पडू देऊ नये. साधना, सत्संग, श्रवण चुकवू नये. आपण साधक आहोत, काय करायचे आहे ते आपल्या ठिकाणी पक्के ठसलेले हवे. परमार्थ करण्यासाठी जिद्द हवी. मी पाहिले आहे, ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, स्वामी माधवनाथांची पारमार्थिक ध्यानकेंद्रे तसेच ज्ञानेश्वरी निरूपणाचा नित्य उपक्रम तसाच वर्षानुवर्षे नियमित चालू असे. तिथे येणाऱ्या साधकांची उपस्थितीही अत्यंत नित्यनेमाने असे. साधक ध्यान केंद्र तसेच ज्ञानेश्वरी श्रवण न चुकविता त्यांच्याकडे 30-30 वर्षे येत राहिले. अशा जिद्दीनेच साधकाचा आंतरिक विकास घडतो. अशा जिद्दीबरोबरच परमार्थ हा सावधपणे, सजगपणे होत राहावा असे मला वाटते. आपण भगवंतांवर अवलंबून आहोत अशा प्रकारचा भाव खरोखरच पाहिजे. अवलंबित्व खरे खरे पाहिजे. देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. बोलताना सर्वच जण बोलतात की आता माझ्या जीवनाचा खरा आधार एका देवापाशीच आहे, पण वेळ आली की त्याचे तसे नव्हते असे लक्षात येते, असे समर्थ म्हणतात. जर भाव प्रामाणिक असेल तर देव भक्ताचा रक्षण करता होतो, त्याला सांभाळणारा होतो. भगवंतांच्या प्राप्तीकरिता हळवे असावे, मृदू असावे. त्यासाठी डोळ्यातून पाणी यावे, त्यासाठी जीवाची तळमळ व्हावी. संसाराच्या बाबतीत मात्र जसे आहे तसे सहन करण्यासाठी तयार असावे. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेणे पुरे माझे काम निवारला भवश्रम. असे होणे खूप अवघड आहे, कारण जीवनाकडून आपल्या मागण्या भरपूर असतात. शब्दांनी जरी भगवंतांकडे प्रत्यक्ष काही मागितले नाही तरी ते सगळे आपल्या चित्तात घर करून असते.
आपल्या क्रियाकर्मांमध्ये मी माझे असते. आपल्या म्हणून काही गोष्टी असतात, जसे माझी मुले, माझी पत्नी, माझा पती, माझी नातवंडे, माझा पैसा, माझे घर इत्यादी. साधकाचे या माझ्यात गुंतणे कमी व्हायला हवे. आपली प्राप्त कर्तव्य करत असतानाच या मी आणि माझे यांच्यापासून अलिप्ततेचा अभ्यासही करायचा आहे. जाणोनी नेणते करी माझे मन, तुझी प्रेम खुण देऊन या. मग मी व्यवहारी असे न वर्तत, जेवी जळा आत पद्मपत्र. अशा प्रकारे आपण घडावे अशीच सगळ्या संतांची इच्छा आहे. त्यासाठी रोज अभ्यास करायचा आहे. ध्यान होत आहे, naam आवडते आहे, भगवंतांविषयी अंतःकरणात भाव दाटून येतो आहे, श्रवण मनन चालू आहे, असे सर्व असते तेव्हा आपल्याला वाटते की आपला परमार्थ खूप चांगला चाललेला आहे, आपण इंद्रिय संयमन उत्तम साधलेले आहे असे वाटत असतानाच लक्षात येते की अचानक कामक्रोधाने डोके वर काढले आहे, आपण त्यामुळे कोलमडलो आहोत. असे आपले होऊ नये. त्यासाठी विवेकाने जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःख या दोषांचे अनुदर्शन घेत राहायला पाहिजे. विनोबाजी म्हणतात, परीक्षित राजा पूर्ण शुचिर्भूत होत असताना थोडासा बेसावध राहिला. पाय धुताना त्याच्या एका पायाची टाच चुकून कोरडी राहिली, तेच त्याला नडले आणि तिथून कली आत शिरला. म्हणून जीवन सर्व बाजूंनी सांभाळावे, मनावर फार काळजीपूर्वक संस्कार करावेत. आपण काय पाहतो, वाचतो, खातो, पितो, बोलतो या सर्वांचा आपल्या मनावर संस्कार होत असतो. परमार्थ अतिशय प्रामाणिकपणे सांभाळणे ही गरजेची गोष्ट आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.